आणि घेतला बोलू ते दूध बीध पियालं.
चला, आमचे बुवा पण आलेले आहेत. आता तुळशी लग्न आपण थोड्या वेळात सुरुवात करू. बुवा बोलते दोन शब्द अजून. काय काय बोलता बुवा?
काय आता लग्न टायमिंग काढलेला.
सुरुवात करायची म्हणून.
आता आमच्या तुळशी विवाहाला सुरुवात करत आहोत.
हा, मूर्त
जरा मंडळी येत आहेत तोपर्यंत आम्ही 2 मिनिटं वाट बघत आहोत आणि थोड्या वेळातच आम्ही तुळशीच्या विवाहाला सुरुवात करत आहोत.
मंडळी येत आहे बोलून.
ते तुम्ही ते विवाह व्यवस्थित शांत पार पाडा अशी आमची विनंती आहे. घरची मालकीण पण हजर होत आहेत आणि अगरबत्ती घेऊन त्या अगरबत्ती आमच्या तुळशीच्या सामने लावत आहेत आणि त्या म्हणतात की बुवा, आपल्या मंगलाष्टका लवकरात लवकर चालू करा. तर आमच्या ह्या मंगलाष्टकाला आता आम्ही सुरुवात करत आहोत. थोड्या वेळातच मालकीनबाई अगरबत्ती लावतात. चला बुवा, सुरुवात करा अशा बोलतात.
शिवम व्हिडिओ काढतो, ये तू तिथं उभा राहा, ये काय करतं, 5 मिनिटं उभा राहायचं.
तर आम्ही आता सुरुवात करतो. मंगलम.
सावधान.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लालो मुरुडमि विनायकमहं चिंतामणि श्रेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामो जनसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगलम.
व्हिडिओ शूटिंग.
सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका श्रीप्रावे स्रवती मासुर नदी ख्याता गला गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
राजा भीमक रुक्मिणीच नयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवणा सीमा देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्याचे समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तै सद्गुणा साधोनी स्थिर कर्म योगा पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरोणेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल साईशा महातुमा वधूवरा कुर्यात् सदा
मंगलम शुभमंगल सावधान.
माला का र परस्परे करगला घालोनी गोपांगना गाती नाचती पाहती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोऱ्या शशांकानना पाचूचे पदकस्थळी श्रीरमणा श्रीदेवकी नंदनं शुभमंगलम.
सावधान.
मोठे दो डकटी फणींद्र बरवा भाले शशी शोभतो हस्ती कुशल पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागुरी रुणझुणू प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभ मंगलम.
सावधान.
आले मूल म्हणोनिया प्रथम जे कन्या निघाय सासरी माता घालुनी भूषणे म्हणतसे सांभाळतो दसरे भाली कुंकुमलाखनी फळनवे ओटी मध्ये घातले बाळा ग दहोय अश्रू जलये गाळांतरी पातळ शुभ मंगल.
सावधान.
आली लग्न घटी समीर नवरा घेऊन यावे घरा गृहात के मधुपर्क पूजन करा अंतस्पटाचे धरा दृष्टादृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभे वाजंत्रे बहु गलबलान करणे कुर्या सदा मंगलाम शुभ मंगल.
सावधान.
आती सुलग्न.
सावधान.
इष्टदेवते ते कुळदेवते ते ग्रामदेवते ते चिंतनम सुलग्न.
सावधान.
लक्ष्मी नारायण चिंतनम सुलग्न.
सावधान.
ब्रह्म सावित्री चिंतनम सुलग्न.
सावधान.
उमा सावित्री चिंतनम सुलग्न.
सावधान.
जय घंटा शब्द प्रमाण सुलग्न.
सावधान.
आती सुलग्न.
सुलग्न.
अरे.
अरे काय रे?
अरे, माचीस घ्यायची दाब.
ए बाबू, हे वाटा रे ए.
शिवा तिथे.
<laughs>